गणरायाचं आगमन अगदी 2 दिवसावरच आलं आहे, तर आपल्या सर्वांना असं वाटतं की आपण त्यांच्यासाठी एक छानसा नैवेद्य करावा जो सगळ्यांना आवडेल आणि झटपट तयार होईल. तर आज मी तुम्हाला चॉकलेट आणि रोजचे मोदक दाखवते जे झटपट करता येतील आणि असे खूप कलरफुल जे सगळ्या लहान मुलांना पासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील. तर आपण त्याच्यासाठी साहित्य बघूया. इथं मी 4 वाट्या ओलं खोबरं घेतलेलं आहे, फक्त पांढरा भाग घ्यायचा. त्याच्यानंतर अर्धी वाटी डेअरी व्हाईटनर, अर्धी वाटी आपल्याला 2 मोठे चमचे तुम्ही कोको पावडर घेतली तरी चालेल. आणि जर तुम्हाला गुलाबाचं करायचं असेल तर थोडंसं रोज सिरप आणि हे सुक्या गुलाबाच्या पाकळ्या घेतल्यात आणि हा साचा घेतला आहे. आणि तुमच्याकडे साचा नसला तरीसुद्धा मी तुम्हाला सांगेन कसं करायचं. आणि जेवढं खोबरं घेतलं आहे तेवढंच आपण साखर घेतलेली आहे, कारण वडी करायची असेल किंवा असे जे साच्यामध्ये वगैरे करायचे असेल तर आपल्याला थोडी साखर जास्त लागणार आहे. आणि आपल्याला काहीच घालायचं नसेल तर आपण वेलची पावडर घालू शकतो. तर सर्वप्रथम आपण जाड बुड्याच्या भांड्यामध्ये थोडंसं तूप घेतलं आहे आणि तूप पण हे ऑप्शनल आहे, खोबऱ्याच्या वडीला तूप घातलं नाही तरीसुद्धा चालतं, पण आज मी थोडंसं घातलेलं आहे. आता गॅस भांडं पूर्ण चांगलं गरम झालं आहे, तूप पण गरम झालं आहे. आता आपण हे ओलं खोबरं घालूया. त्याच्यामध्ये लगेचच आपल्याला ही साखर पूर्ण घालायची आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत नसेल तर थोडीशी साखर कमी केली तरी चालेल. आता आपल्याला हे परतत राहायचं आहे. 10 मिनटं साधारण लागतील याला, कारण सुरुवातीला साखर पातळ होऊन झाल्यानंतर मिश्रण थोडंसं पातळ होईल आणि नंतर परत लगेचच सॉलिडिफाय व्हायला लागेल आणि थोडा गोळा बनतोय तोपर्यंत आपल्याला हे बाहेर काढून घ्यायचं आहे, म्हणजे गॅस बंद करून घ्यायचं आहे. परतत राहायचं आहे आपल्याला, नाहीतर खाली लागेल. आता 10 मिनटं झाल्यानंतर पहा कसं झालेलं आहे. साधारण गोळा आता एकत्र होत आलेला आहे. आता या क्षणाला आपल्याला ही अर्धी वाटी मिल्क पावडर घालायची आहे, डेअरी व्हाईटनर घालायचं आहे. डेअरी व्हाईटनर घातल्यानंतर परत ते थोडं सॉलिडिफाय व्हायला लागेल. आपण जेव्हा बर्फी करतो तेव्हा आपल्याला पूर्ण गोळा एकत्र झाल्यानंतरच आपल्याला वडी पाडता येते, पण आता आपल्याला हे साच्यात घालायचं आहे आणि 2 वेगळे वेगळे व्हेरिएशन्स करायचे आहेत, म्हणून आपण या थोडंसं आधी काढणार आहे.
मिल्क पावडर पूर्ण सगळ्या मिक्सचरला लागलेली आहे. आता आपण ह्याचे 2 भाग करायचे. एक भागमध्ये आपल्याला गुलाबाचा फ्लेवर द्यायचा आहे आणि एका भागामध्ये आपल्याला कोकोचा भाग, कोकोची आपल्याला मोदक करायचे. आता आपण अर्धा भाग काढून घेऊया. आता या एवढ्या मिश्रणमध्ये आपल्याला 2 मोठे टेबलस्पून कोको पावडर घालायचे आणि लगेच मिश्रण एकसारखं करून घ्यायचं. आणि आता या क्षणी तुम्ही 1 मिनटानंतर गॅस बंद केला तरी चालेल, नाहीतर मग ते जास्त घट्ट झालं तर आपल्याला साच्यामध्ये त्याचे मोदक आपल्याला बनवता येणार नाहीत. त्यामुळे हे एवढं मिश्रण झाल्यानंतर आपण गॅस बंदच करून घ्यायचा. आता हे मिश्रण दुसऱ्या ह्याच्यात काढून घेऊया एका प्लेटमध्ये. आणि मी आधी साच्याला थोडंसं तूप लावून ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे करून घ्यायचं आहे. इकडे दुसऱ्या बाजूला आपण जे व्हाईट मिश्रण आधी बाजूला काढून घेतलेलं होतं त्याच्यामध्ये थोड्याशा गुलाबाच्या सुक्या पाकळ्या आणि थोडासा आपलं गुलाबाचं सिरप आणि थोडासा कलर, लिक्विड कलर घातला आहे, कारण रोज सिरपचा एवढा जास्त कलर येत नाही, तर त्यामुळे थोडासा 2 ड्रॉप तुम्ही लिक्विड कलर घातलात तरीसुद्धा चालेल, पण हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नको असेल तर तुम्ही नाही घातला तरी चालेल, पण मला हे अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी मी थोडंसं घातलेलं आहे, म्हणजे असा छान कलर येतो एकदम. दोन्ही मिश्रण तयार झालेली आहेत. आता ही सगळी प्रोसिजर आहे ना थोडी फास्ट करायची, कारण थोडं जरी गार झालं ना तरी हे मिश्रण पूर्ण सुकं होऊन मग आपल्याला त्याचे मोदकाचा आकार आपल्याला करता येणार नाही, त्यामुळे थोडंसं फास्ट करायचं.
हे मोदक आहेत ना थोडे जास्त गोड असतात, त्यामुळे हे छोटे केले तर जास्त चांगले, मोठे केले तर एवढं जास्त गोड खायला कोणाला आवडणार नाही, त्यामुळे हे छोटे छोटे चांगले वाटतात. मिश्रण दोन्ही बाजूला का भरायचं, कारण जोरात दाबल्यानंतर आहे ना त्याला एक छान मोदकाचा चांगला आकार येतो. खूप गरम असणार आहे, जरा सावकाश करायचं. अशा रीतीने आपण सगळे मोदक करून घ्यायचे. एक्स्ट्राच आपण काढून टाकूया आणि एकदम व्यवस्थित भरायचं त्याच्यामध्ये, नाहीतर तो शेप बरोबर येणार नाही. आणि अलगद काढायचं आहे आपल्याला ते. तूप लावल्यामुळं ते व्यवस्थित निघून येतं. आणि आत्ता पण त्याचा शेप थोडासा नाजूक असणार, त्यामुळे नाजूक हातानंच आपण काढायचं ते. तुम्ही ॲक्च्युली असे पण सर्व करू शकता, पण मी तुम्हाला अजून एक छोटीशी छान पद्धत सांगते की एक वन स्टेप आपण अहेड जाऊन अजूनसुद्धा त्याला कसं सुशोभित करू शकतो ते आपण बघूया. आता कोकोचे झाले, आता आपण रोजचे करूया. ते पण करायच्या आधी आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, नाहीतर साच्यातून ते व्यवस्थित निघत नाहीत. हे पण मिश्रण खूप गरम असणार आहे, सावकाश हाताळायला पाहिजे आपल्याला. गच्च दाबून घ्यायचं, रिकामं राहिलं नाही पाहिजे. पोकळी झाली तर ते बरोबर मोदक बाहेर येणार नाहीत. अलगद हाताने काढायचं.
अशा रीतीने आपण सगळे मोदक करून घेऊया. हे पहा, हे दोन्ही मोदक आपले आता रेडी झालेत. आता इकडे मी ना एका भांड्यामध्ये थोडं पाणी गरम करायला ठेवलं आहे आणि वरती त्याच्यामध्ये व्हाईट चॉकलेट आहे ना ते ठेवलेलं आहे. हे मोदक आपले रेडी आहेत सगळे. आणि आता हे या पद्धतीला डबल बॉयलर पद्धत म्हणतात की कारण चॉकलेट एकदम डायरेक्ट हिटूला केलं तर जळून जाईल. आता अशा तऱ्हेनं पातळ झाल्यानंतर आपण हे साच्यामध्ये घालायचं. आणि जर तुमच्याकडं साचा नसेल ना तर फक्त एका चाळणीवर तुम्ही सर्व मोदक ठेवायचे आणि त्याच्यावरती जर व्हाईट चॉकलेट जर तुम्ही थोडंसं पोर केलं ना तरीसुद्धा सेम आकार येतो. पण माझ्याकडं हा साचा होता म्हणून मी हे असं केलेलं आहे. नसला तरीसुद्धा तुम्ही करू शकता. तुम्हाला ही माझी प्रोसिजर रेसिपी कशी वाटली ते मला जरूर कळवा आणि तुमची ही रेसिपी कशी झाली ते पण मला सांगा. आणि या गणरायाच्या स्वागताला आता आपण सर्वजण तयार राहूया. ही लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना हा खाऊ खूप आवडतो आणि मग बाप्पालासुद्धा हा नैवेद्य खूप आवडणार. आता हे सगळे मोदक रेडी करून झालेले आहेत. थोडे मी असेच ठेवलेले आहेत आणि थोड्याला व्हाईट चॉकलेट लावलेलं आहे. आता ह्याच्यापेक्षा अजून थोडंसं पुढे जायचं असेल तर माझ्याकडे चांदीचा वर्ख होता, तो मी मिठाईचा एक आपल्याला एक फील येईल म्हणून मी तो वापरलेला आहे. हे ऑप्शनल आहे, माझ्याकडे होतं म्हणून मी वापरलेला आहे. तुम्हाला आता ही माझी प्रोसिजर रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून. बघा किती छान झालेत गण.